नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. नवनिर्वाचित चौदा सरपंच, चौदा उपसरपंच व नव्वद ग्रामपंचायत सदस्य बंधू भगिनींचा भाजपच्या वतीने जाहीर सत्कार. भारतीय जनता पार्टी सडक अर्जुनी तालुक्याच्या वतीने दिनांक सत्तावीस फेब्रुवारीला ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये यश मिळविलेल्या नवनिर्वाचित चौदा सरपंच, चौदा उपसरपंच व नव्वद ग्रामपंचायत सदस्य बंधू भगिनींचा जाहीर सत्कार समारंभ आशीर्वाद सभागृह येथे पार पडला. प्रसंगी निवडणुकीमध्ये यश मिळविलेल्या सर्व सहकार्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमात श्री केशवराव मानकर, जिल्हाध्यक्ष भाजप गोंदिया, माजी सामाजिक न्यायमंत्री श्री राजकुमार बडोले, हेमंतजी पटले, भाजप प्रदेश उपाध्यक्ष संजयजी पुराम, भाजप प्रदेश सचिव संजय कुलकर्णी, जिल्हा संघटन मंत्री लायकराम भेंडारकर, जिल्हा महामंत्री अशोक लंजे, तालुका अध्यक्ष भाजप लक्ष्मीकांत धानगाये, राष्ट्रीय सदस्य अनुसूचित जमाती आघाडी भाजप भू- डॉक्टर भूमेश्वर पटले, डॉक्टर बबन कांबळे, चेतन वडगाये, गिरीधरजी हत्तीमारे, शिशिर येडे, सरचिटणीस भाजपा सडक अर्जुनी, पद्मा परतेकी, महिला तालुका अध्यक्ष सडक अर्जुनी, कविता रंगारी, शिलाताई भेंडारकर, माधुरीताई पा शिलाताई चव्हाण, रुपालीताई टेंभुर्णे आदी तसेच सहकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधत अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भाजप पक्षात प्रवेश केला. यावेळी त्यांना भाजपचा दुपट्टा घालून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांचे ट्रॉफी व शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. तर उपस्थित पत्रकार सुशील लाडे, बबलू मारवाडे आणि आकाश बावनकुळे यांचे सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आले.
भारतीय जनता पक्ष तालुका सडक अर्जुनीच्या माध्यमातून या ठिकाणी जे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, भारतीय जनता पक्षानं तर या सडक अर्जुनी तालुक्यामध्ये एकोणवीसपैकी चौदा सरपंच या ठिकाणी निवडून आले, तर साधारणतः नव्वद ग्रामपंचायतचे सदस्य निवडून आले आणि हा एकोणीसपैकी चौदा हा फिगर निश्चितच भारतीय जनता पक्षी चुकावं आहे. आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष केशवभाऊ मानकर, तालुक्याचे अध्यक्ष अशोक लंजेजी यांच्या सगळ्याच्या नेतृत्वामध्ये, हेमंतभाऊ पटले या सगळ्यांच्या नेतृत्व आणि इथला कार्यकर्ता जो आहे या कार्यकर्त्यांच्या एकूणच कार्यपद्धतीमुळे भारतीय जनता पक्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सदस्य निवडून आलेत, सरपंच आणि उपसरपंच निवडून आलेत. त्यांच्या सत्काराच्या निमित्तानं आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. एकूणच भारतीय जनता पक्षानं मागच्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं कामं केली ते लोकांच्या लक्षात आहेत आणि वर्षभरामध्ये आता जी सरकार आली या सरकारच्या एकूणच कार्यपद्धती, मग शेतकऱ्यांना धानाचा भाव देण्याचा विषय असेल, त्यांचा धान उचलण्याचा विषय असेल, त्यांना प्रोत्साहन अनुदान देण्याचा भाव विषय असेल, बोनस देण्याचा असेल किंवा एकूणच शेतकऱ्यांच्या शेतातली ज्या पद्धतीनं वीज कापली जाते. आता एक कार्यकर्ता आमचा सांगत होता की चौपन्न हजाराचं बिल त्याला दिलं, आला पन्नास टक्के बरं म्हणतात, त्याची रिडिंगच नाही आहे तेवढी, पाच हजाराचं बिल होते चौपन्न हजार दिलं. तर अशा पद्धतीची एकूण जी कार्यपद्धती आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे एकूण कार्यकर्ता या ठिकाणी जी कार्यपद्धती आहे भारत रास काँग्रेस आणि राष्ट्रवादी शिवसेनेची, त्याच्यावर सगळे कार्यकर्ते आता नाराज झालेले आहेत. त्याच्या
केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीचं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये तिघाडीचं सरकार आहे आणि कुठलाही निर्णय घेण्यामध्ये हे सरकार असमर्थ झालेलं आहे, हे जनतेला कळून चुकलेलं आहे. साधारणतः शेतकऱ्याचा माल खरेदी केला गेला आणि आज त्याच्या घरात पडलेला आहे. त्यांना बोनस मिळालेलं नाही, अनुदान घोषित केलं ते मिळालं नाही. सर्व प्रकारचे लोक दुःखी आहेत.
भारतीय जनता पक्ष हा संघटित राहिला पाहिजे आणि येणारे जे निवडणुकीचे आव्हान आहेत त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा ध्वज फडकला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण कामाला लागलेले आहेत. आता सध्या वातावरण असं आहे की भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून कार्यकर्ते कामं करत आहेत आणि अनेक पक्षाचे लोक आपला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि त्याच अनुषंगानं आता संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकशे एकोणनव्वद ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून एकशे तीन ग्रामपंचायत आपले सरपंच झाले, उपसरपंच झाले. त्याच अनुषंगानं या मोरो सडक अर्जुनी तालुक्यामध्ये एकोणीस ग्रामपंचायतमधून चौदा ग्रामपंचायतवर आपला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा सरपंच झाला आणि उपसरपंच झाला. पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही कशी का निवडून येईल या संबंधात कार्यकर्त्याशी आपण चर्चा करून संघटित करतो आहे आणि कार्यकर्ता सुद्धा आपल्या कामाला लागलेला आहे.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकन को दबाइए।